नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी ही या अर्णवकडे येते आणि सर मला तुमच्याशी बोलायचे असं म्हणते. तेवढ्यामध्ये आता हा अर्णव बोलतो की मला माहीत आहे तुला ते काम जमणारच नाही आहे, त्यामुळे तू आता रिझाईन लेटरवर सही कर आणि ते लेटर माझ्या हातात दे असं पण अर्णव आता तिला बोलतो. आणि जेवढ्या दिवस काम केलं तेवढी सॅलरी तू घेऊ शकते असं पण इकडे हा अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी अर्णवकडेच बघत राहते. आणि आता रोहनचं नाव घेऊन आता त्याचं शोल्डर आणि वेस्ट किती आहे हे सर्व आता या आपल्या अर्णवला सांगते. त्यानंतर पुढील दुसऱ्या मुलाचं नाव ही ईश्वरी घेते, शोल्डर आणि वेस्टचं माप सांगते. आणि हे सर्व नावं जेव्हा ही ईश्वरी सांगत असते त्यावेळेस अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो, कारण ईश्वरीने सर्व मुलांची मेजरमेंट आणलेली असते आणि त्याची सर्व काही मेजरमेंट आता सांगत असते. आणि तेव्हा हे सर्व अर्णव बघत असतो आणि ऐकत असतो. सर्व काही मेजरमेंट ॲक्युरेट घेतलेले आहेत, तुम्ही स्वतः मोजू शकता असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. तर आता अर्णवला समजतच नाही की हिला काय बोलावं. तर आता ही ईश्वरी बोलते की सर आता काय काम करू, आता पुढचं अवघड काम सांगा सर तुम्ही असं पण ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते आता अर्णवला काय बोलावं हे मात्र सुचत नसतं. सर तुम्ही मला जाणून बुजून हे सर्व त्रासदायक कामे सांगता मला माहीत आहे असं पण ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते त्यावेळेस अर्णव बोलतो की मी ह्या कंपनीचा CEO आहे, कळलं का तुला, त्यामुळे जास्त काही बोलायचं नाही. माहीत आहे तूही ते जास्त दिवस टिकणार नाही आहे, जे तुला सुटेबल होईल ते काही काम करू शकतेस तू असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी आता हसते. तर ईश्वरी लगेच बोलते की अहो सर मला तुमच्या सिच्युएशनवर हसायला आलं. माणूस किती जरी मोठा बिझनेसमन असला तरी शेवटी त्याला रागासमोर कसा लाचार होतो हे बघून मला गंमत वाटली, बाकी काही नाही असं पण ईश्वरी अगदी छान शब्दामध्ये अर्णवला उत्तर देते. नंतर इकडे आता हा अर्णव बोलतो की ह्या मिस इंदोरला पटकन लवकरात लवकर इंदोरलाच पाठवायला पाहिजे. त्यानंतर आता अंजली तयार होऊन इकडे आजीसमोर येते. आजी बोलते की काय अंजली, कुठे बाहेर चाललीस का गं बाळा? तर आता अंजली हो असं बोलते. अंजली बोलते की आजी मला जरा ऑफिसमध्ये जायचं आहे. ती मुलगी नाही का ईश्वरी, तिला ऑफिसमध्ये गणेश जयंती साजरी करायची आहे, परंतु तुला माहीत आहे आपले महाराज परमिशन देत नाही आहे, ती त्याच्यामुळे थोडीशी नाराज झाली आहे. चिंटू पण खूप काही हट्टाला पेटतो आणि अगदी एकाच हट्टावर ठाम राहतो. ईश्वरीमध्ये कॉन्फिडन्स खूप आहे बरं का, कमाल आहे ती मुलगी. अगं ती मुलगी एवढं होऊन सुद्धा इतका विश्वास आहे की ऑफिसमध्ये गणपती बाप्पा येणार म्हणजे येणार असा तिचा कॉन्फिडन्स आहे. तर अंजली ह्या आजीला सांगते. तर आजी बोलते की अगं ती मुलगी इतकी काय कॉन्फिडन्समध्ये बोलते, तुला काय सांगू. ज्यावेळेस मला ती मंदिरामध्ये भेटली होती ना त्यावेळेस खूप काही तिथे कॉन्फिडन्समध्ये बोलत होती. खूप मनापासून ती देवाची भक्ती करते बरं का बाळा असं पण आजी या अंजलीला बोलते. तेवढ्यामध्ये जवळ मामी उभे असतात. मामी लगेच बोलतात की ती मुलगी लिमिटच्या बाहेर जाणारी आहे आणि काही पण बोलते असं पण ही मामी आता मध्येच बोलते.
अहो तिचा विश्वास नाही तर फाजील आत्मविश्वास आहे असं पण जेव्हा ही मामी बोलते तेवढ्यामध्ये आजी बोलतात की मला तरी वाटलं की वल्लरी कशी इतकी शांत राहिली. अगं जेव्हा एखादा मनुष्य देवाची भक्ती करतो ना तेव्हा देव संकटाच्या वेळी नक्कीच त्याच्या पाठीमागे उभा राहतो असं पण आजी या वल्लरीला बोलतात. तर आजी लगेच आता ह्या आपल्या अंजलीला बोलतात की जा बाळा तू जायचं आहे तुला ऑफिसला. तर इकडे अंजली लगेच ऑफिसला निघते. तर मामी आता थोडीशी साईडला जाऊन उभी राहते. इकडे ही आजी फोनवर बोलते. आता मामी लगेच बोलते की आता ही काल आलेली मुलगी आता तर चक्क काय ऑफिसमध्ये जयंती साजरी करायला निघाली असे पण इकडे ही वल्लरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही ईश्वरी असते, ईश्वरी बोलते की आता ह्या ऑफिसमध्ये मी गणेश जयंती साजरी करणार म्हणजे करणार असं पण ईश्वरी आता सर्वांना सांगत असते. त्यावेळेस इकडे सर्वजण ह्या ईश्वरीकडे बघत राहतात. तर इकडे मंजूताई ज्या असतात, मंजूताई बोलतात की अगं बाळा ईश्वरी तू खूप कॉन्फिडन्सने बोलते, परंतु सर आहे ना ते नाही हा जो काही आपला गणेश जयंतीचा साजरा करायचा जो काही उत्साह आहे ना तो नाही होऊन देणार पूर्ण, आम्हाला माहीत आहे असे ही ऑफिसमधील स्टाफ आता ह्या आपल्या ईश्वरीला सांगतात. तर आता ही मंजूताई बोलते की आपल्याला ह्या खास मेहमानासाठी खास अगदी तयारी करायला हवी, तुम्ही आता माझ्याबरोबर चला असं पण इकडे ही ईश्वरी सर्व स्टाफला बोलते. तर मुली बोलतात की कुठे जायचं पण ही ईश्वरी बोलते की चला तुम्ही माझ्याबरोबर असं म्हणत आता ईश्वरी पटकन इकडे सर्वांना घेऊन जाते. आता ईश्वरी जेव्हा इकडे सर्वांना घेऊन जाते तर लावण्य आता ऑफिसमध्ये येते, कुणीच तिथे नसतं, सर्व मुली ईश्वरीच्या पाठीमागे गेलेल्या असतात. आता हे सर्व बघून ह्या लावण्याला खूप टेन्शन येतं. लावण्य लगेच आपल्या मनाशी बोलते की आता काय हिचं कसलं प्लॅनिंग आहे ते कधीच तिला मी पूर्ण होऊन देणार नाही असं लावण्य ही आपल्या मनाशी बोलते. इकडे आता लावण्य ही या अर्णवकडे येते आणि अर्णवला बोलते की अरे तिच्या स्पेशल गेस्टसाठी कुठे ऑफिसमध्ये स्पेशल जागा आहे वाटतं, त्या मुलीच्या डोक्यामध्ये नेमकं काय सुरू आहे हेच मला माहीत नाही. सर्वजण छोट्या तिथे त्या रूममध्ये जमले आहेत. गणपती डेकोरेशनची सर्व काही तयारी त्यांनी सुरू केली आहे. काय आर हे ऑफिस तुझं आहे, तुझी परमिशनसुद्धा त्या मुलीने घेतलेली नाही आहे आणि सर्व स्टाफ त्या मुलीच्या पाठीमागे डेकोरेशनसाठी तयारीसाठी गेलेले आहेत असं पण इकडे ही लावण्या ह्या अर्णवचे कान भरू लागते. आणि नॉन सिरियस हे बघते मी इतकं हा ऑफिसमध्ये आज घडतंय हे सर्व आता ही लावण्य जेव्हा ह्या अर्णवला सांगते तर अर्णव खूप भडकतो आणि अर्णव लगेच आता ईश्वरीकडे रागाराग जाऊ लागतो. तिकडे आता राकेश जो असतो, राकेश ह्या आपल्या या अर्णवच्या ऑफिसमध्ये लूक बदलून तिथे आलेला असतो. राकेश आपल्या मनाशी बोलतो की आता ही शलाका जिथे आलेली आहे ना तिला इतका काय दम भरतो, तिला आल्या पावली नाही पाठीमागं लावलं तर नावाचा हा राकेश नाही.
कारण शलाकाला या ईश्वरीबरोबर राहून देणं म्हणजे थोडीशी रिस्क आहे, त्यामुळे तिचा काही सोक्षमोक्ष लवकरात लवकर लावायलाच पाहिजे असं पण आता राकेश आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यात आता अंजली पण ऑफिसला आलेली असते आणि राकेश पुढे चाललेला असतो. अंजली इकडे तिकडे बघते परंतु तिथे कुणीच नसतं. तेवढ्यामध्ये राकेश आता इकडे समोर येतो. तर आता इकडे अंजली ह्या राकेशला एक्सक्यूज मी थांबा असं बोलते. आता राकेशला अंजलीचा आवाज येतो. राकेश टेन्शनमध्ये येतो. राकेश हाय त्या जागेवर थांबतो. तर अंजली लगेच या राकेशला बघत असते आणि राकेश आपल्या मनाशी बोलतो की ही ऑफिसमध्ये नेमकं काय करते. आता अंजली राकेशच्या जवळ येते आणि लगेच बोलते की तुम्ही इथे रिसेप्शनवर एंट्रीसुद्धा केली नाही आणि डायरेक्टली आतमध्ये कसे आलात तुम्ही? तुम्हाला माहिती नसेल डिलिव्हरी बॉईजला आतमध्ये not allowed आहे असं पण इकडे अंजली ह्या राकेशला बोलते. ज्याचं कुणाचं पार्सल आहे ते रिसेप्शनवर ठेवा, तिथे नाव सांगा, ते आतमध्ये पोच करतील असं पण अंजली ह्या राकेशला बोलते. राकेश काहीच बोलायला तयार नसतो. त्यावेळेस अंजली लगेच बोलते की अहो काहीतरी बोला, असं का बोलत नाही तुम्ही? तेवढ्यात आता राकेश खुणावून सांगतो की मला बोलता येत नाही. तर इकडे अंजली सॉरी सॉरी असं बोलते. आता अंजली पुन्हा राकेशला बोलते की तुमचं जे काही पार्सल आहे ते रिसेप्शनचे तिथे ठेवा. तर राकेश पुन्हा रिटर्न जातो. अंजली पुन्हा आतमध्ये येते. दुसरीकडे आता ह्या ईश्वरीच्या जवळ जी काही गणपतीची डेकोरेशनची तयारी सर्वजण करत असतात तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की खूप छान तयारी चालली बरं का आपली, मस्त झालंय. तेवढ्यामध्ये ईश्वरी गणपती बाप्पा मोरया असे म्हणत असते. तर आता अर्णव तिथे येतो. अर्णव लगेच या ईश्वरीवर भडकतो आणि मोठ्याने ओरडतो. सर्वजण अर्णवकडे बघतात. आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. अर्णव ईश्वरीला सांगतो की तुला काय सांगितलं होतं, ह्या गोष्टी इथे चालणार नाही, मला आवडत नाही हे असं केलेलं, माझ्याकडे देवाला जागा नाही आहे, तुला सांगितलं होतं तरी का ऐकत नाही तू, असं पण अर्णव आता ईश्वरीवर खूप भडकत बोलत असतो. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. लावण्याजवळ उभी असते. तर इकडे अर्णव बोलतो की तुला काय वाटलं, तू हे जे काही करायला निघालेली आहे तुझी मनमानी इथे चालणार आहे का? आणि बाकीच्या स्टाफला सुद्धा अर्णव विचारतो की तुमचा बॉस कोण आहे, ही मुलगी आहे की मी आहे? आता तर स्टाफ हा सर्व खाली बघू लागतो. मंजूताई पण खाली बघतात. तर इकडे ईश्वरी बोलते की प्लीज त्यांना काही बोलू नका, त्यांची काही चूक नाही आहे, आम्ही हे सर्व लंच ब्रेकमध्ये करतोय असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की ही माझी VIP जागा आहे, इथे अजिबात गणपती बसणार नाही आहे, हे आत्ताच्या आत्ता सर्व उचलायचं आणि बाहेर फेकून द्यायचं असं पण अर्णव आता सर्व स्टाफला सांगतो. तेवढ्यामध्ये अंजली पाठीमागून येते. अंजली लगेच अर्णवला अर्णव थांब असं बोलते. आता अर्णव पाठीमागे बघतो तर ताईचा आवाज अर्णवच्या कानावर पडतो. इकडे सर्वजण एकमेकाकडे बघतात. इकडे ह्या आपल्या ईश्वरीला थोडा आनंद होतो. अंजली आता अर्णव समोर येते. अंजली अर्णवला बोलते की अरे चिंटू, अरे असं काय करतोस, अर्णव तुझं काय चाललंय नेमकं? तर अर्णव आपल्या बहिणीला बोलतो की ताई प्लीज तू गप्प बस. तर अंजली बोलते की अर्णव मी तुला आजपर्यंत लहानपणापासून बघत आलेले आहे, तुला अजिबात चुकीचं झालेलं आवडत नाही, तू नेहमी फेअर गेम खेळतोस, आज हे का मला नाही पटलं तुझं, असं अंजली ह्या अर्णवला बोलते. त्यावर अर्णव बोलतो की अगं हे जी काही करते ना ही मुलगी, तिला मी ऑफिसमधून फक्त एका मिनिटामध्ये बाहेर काढायला लावलं आहे, बाकी काही नाही माझं, असं अर्णव आपल्या बहिणीला बोलतो. काही जरी झालं तरी ऑफिसमध्ये गणपती बसणार नाही म्हणजे नाही, असं पण अर्णव आता आपल्या बहिणीला स्पष्टपणे सांगतो. सर्व स्टाफ या अंजलीकडे बघत राहतो. तर अंजली बोलते की अरे ईश्वरीच्या म्हणण्याप्रमाणे जर ऑफिसमध्ये जर आपोआप गणपती आला तर तू तिच्याबरोबर उभं राहून गणपतीची पूजा करणार का? आणि गणपती नाही आला तर ही ईश्वरी नोकरी सोडणार आहे, तुला माहीत आहे ना तिचं चॅलेंज, मग उद्यापर्यंत थांबायला काय हरकत आहे? ती काही स्वतःहून गणपती आणत नाही आहे, तिचा ठाम विश्वास आहे, तिची गणपतीवर अढळ श्रद्धा आहे, म्हणून गणपती येईल असं वाटतंय, असं पण इकडे ईश्वरी समोर आता अंजली आपल्या भावाला समजावत असते. तिला खात्री आहे की ही सर्व तयारी सुरू आहे, तू कशाला एवढं टेन्शन घेतोस, आणि ते पण लंच ब्रेकमध्ये करते ना, मग कशाला तू मध्ये मध्ये त्यांच्यावर रागवतोस? उद्या जर गणपती नाही आला तर तू हे डेकोरेशन काढून टाक, परंतु तू तिला अजिबात आत्ता एकही शब्द बोलू नको, आणि असं कुणावर अन्याय झालेला तुलासुद्धा सहन होणार नाही हे पण मला चांगलंच माहीत आहे. आता इकडे अर्णव बोलतो की 100% मी सांगतो की उद्या गणपती येणार नाही आहे. तर आता लावण्य थोडीशी हसते. त्यावेळेस आता अंजली बोलते की उद्या कळेल आता गणपती येणार की नाही. त्यावेळेस आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तू जर गणपतीची एवढी अढळ भक्त आहेस मग मला सांग उद्या गणपती जयंतीचा मुहूर्त काय आहे? आता ईश्वरी एका क्षणामध्ये 11:40चा मुहूर्त आहे असं ह्या अर्णवला उत्तर देते. तर अर्णव ओके असं बोलतो. सगळ्यांनी आता 11:40चा अलाराम आपल्या आपल्या मोबाईलवरती लावायचा आहे. एकदा अलाराम वाजायला लागले की मी हिला स्वतःच्या हाताला धरून हिला ऑफिसच्या बाहेर काढेल. पुन्हा एकदा सांगतो, ऑफिसमध्ये गणपती येणार नाही असं अर्णव आता सर्वांसमोर आपला निर्णय सांगतो. तर अंजली आपल्या भावाकडे बघते. अर्णव आता तेथून जातो. इकडे अर्णव गेल्यावर सर्व स्टाफ पण जातो. इकडे ही ईश्वरी आता ह्या अंजलीला बोलते की अंजली ताई खरोखर तुमच्यामुळे मला खूप मोठं टेन्शन गेलं माझं. तर आता इकडे ही अंजली लगेच बोलते की मी त्याला कन्व्हिन्स करते आणि त्याच्याशी शांतपणाने बोलते, इथे ऑफिसमध्ये काय बोलणार असं अंजली जेव्हा ईश्वरीला सांगते तर ईश्वरी बोलते की नाही नाही, गणू बाप्पाला जर स्वतःहून इकडे यायचं असेल तर आता सर्व काही होणार म्हणजे होणार, तुम्ही काही म्हणू नका असं पण इकडे अंजलीला ही ईश्वरी बोलते.
त्यावेळेस आता इकडे अंजली बोलते की खूप ग्रेट आहेस ग तू. तर अंजली बोलला ही ईश्वरी बोलते की मी नाही ग्रेट तर तो वरचा ग्रेट आहे. बघा आता खरोखर गणू बाप्पा माझा किती ग्रेट आहे तुम्हाला कळेलच, असं पण ईश्वरी ही या आपल्या अंजलीला सांगते. दुसरीकडे आता राकेश हा आपला जो काही लुक बदलून ह्या ऑफिसमध्ये आलेला असतो तेव्हा राकेश फक्त ही शलाका पाठक कुठे दिसते तिचा शोध घेत असतो. परंतु या राकेशला काही शलाका तिथे समोरच उभी असलेली दिसते. आता राकेश लगेच आपला चेहरा वळवतो. इकडे शलाका इकडे तिकडे बघत असते, परंतु राकेशने आपला चेहरा वळवलेला असतो. आता शलाकाचं राकेशकडे लक्षच नसतं. तर इकडे शलाका जेव्हा दुसऱ्या दिशेने बघू लागते त्यावेळेस राकेश लगेच शलाकाकडे बघतो. तेवढ्यामध्ये शलाका आता दुसऱ्या दिशेने निघून जाते आणि इकडे राकेश आता तिच्या पाठोपाठच जात असतो. तेवढ्यामध्ये आता ही ईश्वरी इकडे दुसऱ्या रूममध्ये असते. राकेशचं शलाकावर बारकाईने लक्षच असतं. तर आता राकेश लगेच बोलतो की खूप चांगल्या ठिकाणी सापडली, आता बघतोच तुला, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. इकडे ही शलाका जी असते ती आतमध्ये आलेली असते, कारण तिथे कोणीच नसतं, तिथे फक्त स्टोर रूमच असतं. तर इकडे शलाका बोलते की स्टोर रूममध्ये तर इथे कोणी नाही आहे, ही कॉफी नेमकं कुठल्या बॉक्समध्ये असेल, असं पण इकडे शलाका ही आपल्या मनाशी बोलते आणि ती कॉफी नेमकं कुठे आहे ती बघू लागते. तेवढ्यामध्ये राकेशसुद्धा त्या स्टोर रूममध्ये शिरतो. आता राकेश जेव्हा त्या स्टोर रूममध्ये शिरतो, आता पाठीमागे या शलाकाचा हा राकेश उभा असतो. आपली बॅग जी असते ती बॅग आता हा राकेश काढून ठेवतो. राकेश आता या ईश्वरीचा डायरेक्ट गळा पकडतो आणि आपल्या तोंडाचा मास्क काढतो. तर शलाका बोलते की तू, आता शलाका खूप घाबरते. दुसरीकडे आता इकडे अंजली आणि ईश्वरी गणपतीची डेकोरेशनची तयारी करत असते. तर मंजूताई बोलतात की किती जरी डेकोरेशनची तयारी केली तरी थकतच नाही माणूस अजिबात ना. तर इकडे अंजली आणि ईश्वरी हो असं बोलतात. इकडे आता जी काही पताका चिटकवण्यासाठी खळ संपलेली असते ती खळ आणण्यासाठी आता इकडे ईश्वरी बाहेर येते. आता इकडे हा जो राकेश असतो तो ह्या शलाकाला खूप बोलतो की तुला एकाच मिनिटामध्ये ढगामध्ये पाठवायला मागे पुढे बघणार नाही मी. आता बघ तुला जिवंत नाही ठेवणार मी. तुझी नाजूक मान आहे, तुला फार वेळ लागणार नाही जीव जायला, एकाच मिनिटामध्ये तुझा खेळ खतम, असं राकेश ह्या शलाकाला बोलत असतो. आता शलाका खूप घाबरलेली असते. तेवढ्यात आता ही ईश्वरी आता स्टोर रूममध्ये खळ आणण्यासाठी चाललेली असते. इकडे तर आता राकेश ह्या बिचाऱ्या शलाकाला खूप मारण्याचा प्रयत्न करत असतो, धमकावत असतो. तिचं तोंड पूर्णपणे दाबलेलं असतं, तिला आरडता येत नसतं आणि ओरडता येत नसतं. आता तुला मी बघ काय करतो तो, नाही सोडणार मी तुला, असं पण राकेश ह्या शलाकाला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या शलाकाला चांगलंच ह्या राकेशने गुदमरून ठेवलेलं असतं आणि तेवढ्यात आता आपली ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी आता नेमकं ते जी काही खळ आहे ती शोधू लागते. तेवढ्यात आता शलाकाची अवस्था ही ईश्वरी बघते आणि ईश्वरी आता खूप मोठ्याने शलाका असं ओरडते आणि तेवढ्यात आता राकेशला तर खूप मोठा धक्का बसतो. कारण मित्रांनो, आता राकेशला ईश्वरीने रंगेहात पकडलेलं असतं. आता उद्याच्या भागामध्ये ईश्वरी आता अर्णवच्या घरी ही गणेश जयंतीची साजरी करायची असते त्याचं आमंत्रण देण्यासाठी येते. तर मित्रांनो, आता अर्णव आता ह्या ईश्वरीच्या शब्दाला मान देणार का आणि आपल्या ऑफिसमध्ये गणेश जयंती साजरी करणार का हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.